अभोणा येथील ग्रामपालिका चौकात जैन मंदिराजवळील गुलमोहराचे एक जुने झाड मुळमुळून प कुजल्याने उळमुळून पडले आहे. त्यात जीवितहानी टळली, मात्र एका दुचाकीच्या वाहनाचा चकनाचूर झाल्याने हजारोंचे नुकसान झाले आहे. ग्रामपालिका चौकात जैन मंदिर जवळील सुभाष शाह यांच्या घराच्या अंगणातील एका मोठ्या गुलमोहर झाडाच्या मुळ्या कुजल्याने सततधार पावसात सकाळी कोसळला आहे. जैन समाज बांधवांचे पर्युषण पर्व सुरू आहे, त्यामुळे मंदिरात येणाऱ्या भाविकांसह त्यांच्या वाहनाची बाहेर गर्दी असते. किशोर अमरचंद्र शाह ही आपली टी व्ही एस दुचाकी स्कूटर क्रमांक एम एच एक्केचाळीस ए के त्रेसष्ट झिरो आठ घेऊन मंदिरात आले होते. दुचाकी येथे उभी करून बाजूला गेले असता तेवढ्यात हे झाड दुचाकीवर कोसळले. मोठ्या फांदाखाली दबून दुचाकीचा चक्काचूर झाल्याने हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. शुक्रवारचा आठवडे बाजार या भागात भरतो. गुलमोहराच्या झाडाखाली भाजी विक्रेत्याची दुकाने थाटलेली असतात. सुदैवाने हे झाड शनिवारी पडल्याने होणारी जीवितहानी टळली आहे. ग्रामपालिकेचे प्रभारी ग्रामविकास अधिकारी रामभाऊ महाजन व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच कोसळलेल्या झाडांची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, कळवण.